श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, नवरात्रीच्या नऊ दिवसात काय करावे आणि काय करू नये. तीन ऑक्टोबरला घटस्थापना आहे. जेव्हा आपल्या घरात घटस्थापना होते तेव्हा कोणते नियम पाळावेत हे आपण आज पाहणार आहोत. नवरात्रीच्या दिवशी कलश स्थापन केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. याद्वारे देवी दुर्गाची कृपा तुमच्यावर राहते आणि तुम्हाला शुभ फळ मिळते. शास्त्रानुसार सकाळी घटस्थापना आणि देवी पूजन करण्याची परंपरा आहे. मात्र यात चित्रा नक्षत्र आणि वैधृती योग निश्चिंत मानले जातात. त्यामुळे योग्य मुहूर्त पाहूनच घटस्थापना करावी. पहिल्या दिवशी प्रतिपदा तिथे कलश प्रतिष्ठापना मुहूर्ताच्या वेळेस आणि विधीनुसार करावी. दिवसातून दोनदा कलश समोर तुपाचा दिवा लावावा. आरती दोन्ही वेळा करावी. सकाळ संध्याकाळी न चुकता घरातल्या सर्वांनी एकत्र येऊन घंटानाद करत देवीची आरती करावी. दुर्गा सप्तशतीचे पठण करा. माता दुर्गाचे मंत्र आणि स्तोत्र जपा. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी किंवा दिवसातून एकदा तरी दुर्गा स्तोत्राचे पठण करा. यामुळे पूजेचे पूर्ण फळ मिळेल. जर तुम्हाला उपवास करायचा असेल तर उपवास करा आणि धार्मिक विधी देखील पाळा. फक्त सात्विक अन्न खा आणि आत्मसंयम ठेवा. कोणाचाही रागराग करू नका. कोणाचीही कटू वचनांनी निंदा करू नका. काय होते की आपण उपवास तर करत असतो, पण या सर्व गोष्टी केल्यामुळे आपल्याला उपवास केल्याचे पूर्ण फळ मिळत नाही. नवरात्रीच्या दरम्यान सर्वत्र पवित्र वातावरण असते, म्हणून आध्यात्मिक प्रबोधन आणि तपस्या यामुळे आत्मशुद्धी होते. तपस्यासह आत्मसाक्षणासाठी हा सर्व उत्तम काळ मानला जातो. तसेच या दिवसात चोहीकडे सर्व शुद्ध वातावरण आणि पवित्रता जास्त असते, कारण आई भगवतीची स्थापना प्रत्येकाच्या घरामध्ये झालेली असते. नवरात्रीच्या काळात दुर्गा सप्तशतीच्या ग्रंथाचे पठण करणेही शुभ मानले जाते. हा सुद्धा एक अतिशय पवित्र ग्रंथ मानला जातो. हे ग्रंथ वाचणे जर शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवर हा ग्रंथ लावू शकता. असे केल्याने सुद्धा आपल्याला वाचनाचे फळ मिळते, कारण याच्यातले उच्चार जर करणे शक्य होत नसेल तर मोबाईल लावून मोबाईल बरोबर आपण हे वाचन करू शकता.
दुर्गा सप्तशतीचे पठण हे नवरात्रमधील अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. आवर्जून करावी. वर्षातून दोन वेळा ही सेवा करण्याचे आपल्याला भाग्य लागते. ते म्हणजे चैत्र नवरात्री आणि शारदीय नवरात्री. या दिवसांमध्ये या ग्रंथाचे पठण केल्याने अनन्यसाधारण पुण्याची प्राप्ती होते. पवित्र सण आहे म्हणून स्वच्छतेला प्राधान्य दिले पाहिजे. विशिष्ट या काळात दररोज अंघोळ करा, स्वच्छ धुतलेले कपडे घाला आणि प्रार्थना स्थळ देखील स्वच्छ करा. त्यामुळे आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ आणि प्रसन्न राहतो. त्यामुळे आपले मन देखील प्रसन्न राहते. आत्ता आपण पाहूया की नवरात्रीच्या दिवसांमध्ये काय करू नये. जर कलशाच्या आधी अखंड ज्योती प्रज्वलित केली असेल तर ती विझवू नका. ती विझणार नाही याची देखील काळजी घ्या. आणि जर चुकून वात विझली तरी अशुभ किंवा चुकीचे काहीतरी घडणार असा याचा अर्थ मुळीच घेऊ नका, कारण नैसर्गिकरित्या चुकून असे होऊ शकते. त्यामुळे त्याचे चुकीचे अर्थ वाढून घेऊ नका. आपण चित्रपटांमध्ये, टीव्हीमध्ये पाहतो त्यावेळेस असे चित्रीकरण केलेले असते आणि मानसिक भावनाही तशीच होऊन जाते आणि त्या सगळ्या गोष्टी आपण आपल्याशी, आपल्या जीवनाशी जोडतो. त्यामुळे आपल्याला असे वाटते की वात विझणे किंवा दिवा विझणे आपल्या निष्काळजीपणामुळे होऊ शकते. विझणार नाही याची काळजी घेणे आपल्या हातात आहे. आपण उपवास पकडला असला तरी परिपूर्ण उपवाशी राहू नये. उपवास करताना उपवासाचे पदार्थ खावे. जे पदार्थ उपवासासाठी चालतात ते नक्कीच खावे. पूर्णपणे उपवाशी राहिल्याने आरोग्य बिघडण्याची देखील शक्यता असते. असेही मनात आणू नका की पूर्ण उपाशी राहिल्यामुळे माता देवी आपल्याला प्रसन्न होईल. माता देवी असं कधीही म्हणत नाही की तुम्ही माझ्यासाठी उपवाशी राहा. ती फक्त एवढंच आपल्याकडून अपेक्षा करते की आपण तिची पूजा मनोकामनाने करावी. त्यामुळे पूर्णपणे उपाशी राहू नये. उपवास केला किंवा नाही केला तरी मांसाहार करू नका आणि मादक पेय घेऊ नका. तामसिक पदार्थ खाऊ नका. कांदा, लसूण अशा गोष्टी व्यवहारातून वर्ज्य कराव्यात.
नवरात्री दरम्यान दाढी करू नका, केस कापू नका, नखे देखील कापू नका. कोणाबद्दल कठोर वागू नका, राग टाळा, ध्यानाने स्वतःला आनंदी ठेवा. घर आनंदी कसे राहील याकडे लक्ष द्या, कारण प्रसन्न आणि फुललेले घर माता भगवतीलाही आवडते आणि तीही आपल्या घरामध्ये वास करून प्रसन्न राहते. साहजिकच आपल्या घरामध्ये एक वेगळी ऊर्जा निर्माण होते. नवरात्री दरम्यान उपवास न ठेवणाऱ्या व्यक्तीने देखील लसूण, कांदा, मांस यांचे सेवन करू नये. शक्य झाले तर या नियमांचे पालन अवश्य करा. तुम्ही जर दुर्गा सप्तशती पठण करणार आहात आणि तुम्ही उपवास पकडलेला नाही तरी सुद्धा तुम्ही कांदा लसूण खाऊ नये. जर तुमच्या घरात कलश स्थापना, अखंड ज्योत असते तर देवीचे जागरण ठेवले जातं, तर घर कधीही रिकामं सोडून कोठेही जाऊ नका. घरात कोणी ना कोणी असावे. घराला अगदी कुलूप लावून, दरवाजा लावून सर्वजण घरातील कोठेही जाऊ नयेत. आपल्या घरामध्ये घटस्थापना झाली आहे याचे भान ठेवून कोणीतरी एका व्यक्तीने घरी अवश्य थांबा. काळ्या रंगाचे कपडे घालून देवी दुर्गाची पूजा अर्चा करू नका. त्याऐवजी लाल, पिवळ्या रंगाचे कपडे घाला. हिरव्या निळ्या रंगाचे कपडे देखील तुम्ही घालू शकता. देवीच्या पूजेमध्ये काळा रंग वापरू नये. नवरात्रीमध्ये आवर्जून जो रंग देवीसाठी आहे त्या रंगाचे कपडे त्या दिवशी लोक घालतात. हे लोक आवडीने अशा गोष्टींचे पालन देखील करतात. उपवास ठेवणाऱ्यांनी चप्पल, बूट किंवा बेल्टचा वापरही करू नये. या दिवसांमध्ये चामड्याने बनवलेल्या वस्तूंचा वापर करायचा नसतो, त्यामुळे चप्पल, बूट, बेल्ट या गोष्टींचा वापर मुख्यत्वे टाळावा. या दरम्यान ब्रह्मचर्याचे देखील पालन करणे आवश्यक आहे. विष्णू पुराणानुसार उपवास ठेवणाऱ्या व्यक्तीने नवरात्री स्थापनेच्या दिवशी फल खावे. या नवरात्रीच्या उपवासाच्या दरम्यान नऊ दिवसांपर्यंत धान्य आणि मिठाचे सेवन करू नये. तुम्ही उपवासामध्ये शिंगाड्याचे मीठ, भगर, भगरीचे पीठ, साबुदाण्याचे पीठ, राजगिरा, फळ, भेंडी, सेंधा मीठ, बटाटा, मेवा, शेंगदाणे यांचे सेवन करू शकता.
उपवास ठेवणाऱ्या व्यक्तीने दुर्गा चालिसा किंवा दुर्गा सप्तशतीचा पठण करताना कोणाशी बोलू नये. असे केल्यास पूजा अपूर्ण मानली जाते. स्तोत्रांचे, मंत्रांचे पठण करताना शक्यतो मौन बाळगले गरजेचे आहे. यामुळे आपले मन पूर्णपणे पूजेमध्ये व्यस्त असते. आपल्याला आपले मन इतर चर्चांमध्ये किंवा इतर विषयांमध्ये गुंतलेले नसावे. मन लावून भक्तिभावाने पूजा करावी. तीच पूजा माता भगवतीलाही आवडते. घरातील वडीलधाऱ्या माणसांचा अपमान करू नये. शांत घरात वर्षभर आनंद आणि समृद्धी नांदते. तुमच्या घरी नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये कोणत्याही प्रकारचे वाद, मतभेद किंवा मारहाणी टाळा. घरातील वातावरण प्रसन्न कसे राहील याकडे आवर्जून लक्ष द्या, कारण माता लक्ष्मीची स्थापना आपल्या घरामध्ये झालेली असते आणि तिलाही प्रसन्न वाटेल अशा रीतीने आपल्या घरामधील वातावरण राहिले पाहिजे. घरातील स्त्रियांचा आदर करा. घरातील स्त्रियांना देखील दुःख पोहोचणार नाही याची काळजी घ्या, कारण घरामध्ये स्त्रीरूपी माता भगवती असते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. यामुळे काय होईल की आमच्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.